नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे यामध्ये मी बोलणार आहे फॅटी लिव्हर डिझीज हा आजार का होतो, त्याला रिव्हर्स करू शकतो का, ह्या संदर्भातच मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. सो बघा, फॅटी लिव्हर डिझीज जे आहे म्हणजे लिव्हर किंवा यकृत जे ऑर्गन आहे त्याच्या सभोवती फॅटची लेअर जमा व्हायला लागते आणि ह्यामुळेच बरेच मेजर आजारही फ्युचरमध्ये होऊ शकतात. इनफॅक्ट लिव्हर डॅमेज होत गेलं तर त्याच्या स्टेजेस असतात, स्टेज 1, स्टेज 2, स्टेज 3 आणि त्यानंतर सिरोसिस हा सुद्धा आजार होऊ शकतो. म्हणूनच जर तुम्हाला फॅटी लिव्हर डिटेक्ट झालं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी PhD clinic पुणेची फाउंडर आहे. सो फॅटी लिव्हर डिझीज जे आहे ते दोन प्रकारचं असतं. पहिलं आहे अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिझीज आणि दुसरं आहे non alcoholic fatty liver disease. So जे अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिझीज म्हणजे ऑब्व्हियसली जास्त प्रमाणात अल्कोहोल कन्झ्युम केल्यामुळे हा आजार होतो आणि जे दुसरं आहे non alcoholic fatty liver disease ते होतं खराब डाएट आणि लाईफस्टाईलमुळे. स्पेशली जर तुम्ही अतिप्रमाणात जे काही खराब कार्बोहायड्रेट्स आहेत, शुगर आहे, प्रोसेस फूड्स आहेत किंवा ज्या काही इन्फ्लेमेशन होणाऱ्या गोष्टी खात असाल, स्पेशली सीड ऑइल्स आहेत म्हणजे sunflower, soybean, cotton seed, corn oil किंवा राईस ब्रॅन ऑइल असे ऑइल्स घेत असाल जे की खूप हाय आहेत ओमेगा 6 फॅटी ॲसिड्समध्ये, त्याच्यामुळे शरीरामध्ये इन्फ्लेमेशन किंवा सूज येऊ शकते. हे सीड ऑइल्स किंवा खराब लाईफस्टाईल, एक्सरसाइज न करणं ह्यामुळे non alcoholic fatty liver disease होऊ शकतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युली मी बोलणार आहे ह्या non alcoholic fatty liver disease संदर्भातच. बघा, लिव्हरवर जेव्हा फॅटची लेअर जमा होते त्याचं प्रमुख कारण खराब डाएटच आहे. तुम्ही तुमचा आहार ऑब्झर्व करा. जर तुम्ही अतिप्रमाणात कार्बोहायड्रेट्स खात असाल, कारण आपलं जे इंडियन स्टाईल किंवा भारतीय पद्धतीचं जेवणच तसं असतं की ज्याच्यामध्ये आपण कार्बोहायड्रेट्स, कर्बोदकं हे अतिप्रमाणात खातो. अगदी ब्रेकफास्टपासून अगदी डिनरपर्यंत तिन्ही मील्स किंवा 4 मील्स पण बरेच जण घेतात, त्यामध्ये जास्त प्रमाणात आपण कर्बोदकच खातो. आणि जेव्हा कर्बोदकं अधिक खातो तेव्हा त्यातले काही कर्बोदकं आहेत ते कॅलरीजमध्ये कन्वर्ट होतात, बॉडी त्याला यूज करते, पण जे न वापरलेले कर्बोदकं आहेत ते फॅट्समध्ये कन्वर्ट होतात आणि मग हे फॅट जे आहे बॉडी स्टोअर करायला लागते. पहिल्यांदा तर ते मसल्समध्ये स्टोअर करतं आणि मसल्समधून नंतर मग आपल्या ऑर्गन्समध्ये स्टोअर करायला लागतं. म्हणजे तुमचं लाईफस्टाईल खूप वर्षानुवर्ष खराब राहिलं तर मग हे आपल्या ऑर्गन्समध्ये सुद्धा फॅट जमा व्हायला लागतं. तो ऑर्गन्स म्हणजे सगळ्याच ऑर्गन्समध्ये हळूहळू चालू होतं, पण पहिल्यांदा जे आहे ते लिव्हर ह्या ऑर्गनवर जमा व्हायला लागतं. त्यानंतर पॅनक्रियाज किंवा स्वादुपिंड ह्यावर सुद्धा फॅट जमा होऊ शकतं, किडनीवर जमा होऊ शकतं, इव्हन हृदयावर सुद्धा फॅट जमा होऊ शकतं. म्हणूनच खराब लाईफस्टाईल, खराब कार्बोहायड्रेट्स खाणं हे तुम्ही कमी केलं पाहिजे. मी या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे की होलिस्टिक वेने तुम्ही फॅटी लिव्हर डिझीज जे आहे ते कसं कंट्रोल करू शकता. इनफॅक्ट बऱ्याच आमच्या पेशंटनी फॅटी लिव्हर डिझीज जे आहे ते रिव्हर्स सुद्धा केलं आहे. सो फॅटी लिव्हर डिझीज जेव्हा तुम्हाला होतं तेव्हा त्याचे खूप कॉम्प्लिकेशन सुद्धा आहेत. पहिलं तर आहे की लिव्हरच्या हळूहळू स्टेजेस ज्या आहेत त्या वाढत जातात. म्हणजे पहिल्यांदा स्टेज 1 असेल, नंतर स्टेज 2 जाऊ शकतं, स्टेज 3 जाऊ शकतं, नंतर लिव्हर डॅमेज व्हायला सुरुवात होते आणि लिव्हर सिरोसिसचा त्रासही होऊ शकतो. सो इनिशियल स्टेज पासूनच हळूहळू लिव्हरची कार्य करण्याची क्षमता कमी होते. इनफॅक्ट बाकी आजारही किंवा काही कॉम्प्लिकेशन सुद्धा तुम्हाला होऊ शकतात फॅटी लिव्हर डिसीजमुळे, जसं की लिव्हर फायब्रोसिस, म्हणजे लिव्हरवर एक स्कार येतो आणि हा स्कार जो आहे तो बरा नाही होऊ शकत. त्यानंतर लिव्हर कॅन्सर, म्हणजे लिव्हरमध्ये चेंजेस झाल्यानंतर लिव्हरचा कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर बॉडी फॅट पर्सेंटेज वाढल्यानंतर हार्ट डिझीज म्हणजे हृदयाचे विकार, त्यानंतर डायबिटीज, किडनीचे आजार, हे आजारही तुम्हाला होऊ शकतात. म्हणूनच फॅटी लिव्हर डिझीज हे कंट्रोल करणं गरजेचं आहे. तर शरीरामध्ये काय सिम्पटम्स दिसतात? इनफॅक्ट बऱ्याच जणांना माहिती सुद्धा नसतं की त्यांना फॅटी लिव्हर डिझीज आहे. कधी कधी सोनोग्राफी जस्ट रुटीनमध्ये केलेली असते, त्यामध्ये कळतं की फॅटी लिव्हर डिझीज झालेला आहे. म्हणूनच ही काही लक्षणं जर तुमच्या शरीरामध्ये दिसत असतील तर तुम्हाला फॅटी लिव्हर डिझीज हा आजार होऊ शकतो. पहिलं जे लक्षण आहे ते म्हणजे बेली फॅट. जर तुमच्या पोटावरची चरबी वाढली असेल तर फॅटी लिव्हर हा आजार होऊ शकतो. त्यानंतर पोटाच्या वरच्या साईडला, स्पेशली राईट साईडला जर तुम्हाला थोडं थोडं दुखत असेल तर हे सुद्धा एक लक्षण आहे फॅटी लिव्हर डिझीजचं. त्यानंतर जर तुम्हाला सतत थकवा जाणवत असेल तर हे सुद्धा फॅटी लिव्हर डिझीजमध्ये होऊ शकतं. त्यानंतर पुढचं लक्षण आहे तुमचे डोळे, ते जर पिवळे पडत असतील किंवा लालसर दिसत असतील, तुम्हाला जे युरिन होतं ते सतत पिवळ्या रंगाचंच होतं, तर हे सुद्धा एक लक्षण असू शकतं की तुमचं लिव्हर डॅमेज व्हायला सुरुवात झालेली आहे किंवा तुम्हाला फॅटी लिव्हर डिझीजचा त्रास चालू झाला असेल. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे पायामध्ये सूज येणं आणि पायातल्या ज्या वेन्स आहेत त्या प्रॉमिनंट दिसायला लागतात. सो लिव्हर डॅमेज जेव्हा होतं तेव्हा बॉडीतलं सर्क्युलेशन जे आहे ते अफेक्ट होतं आणि मग पायाला सूज येते आणि व्हेरिकोज वेन्स सारखा आजार सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे भूक लागणं कमी होणं. खूप जणांना लॉस ऑफ ॲपेटाईट हा सिम्पटमही दिसू शकतो. त्यानंतर सतत मळमळणं किंवा उलटीसारखं वाटणं असे सिम्पटम सुद्धा फॅटी लिव्हर डिझीजमध्ये दिसू शकतात. काही काही जणांना पोटावर सुद्धा सूज यायला सुरुवात होते, पण हे अगदी एक्स्ट्रीम केसेसमध्ये होतं की तुम्ही स्टेज 3 वर पोहोचला आहात किंवा सिरोसिस हा त्रास तुम्हाला चालू झाला असेल तर शरीरामध्ये फ्लुइड रिटेन्शन म्हणजे पाणी साचायला सुरुवात होतं आणि पोट सुद्धा फुगायला लागतं. तर ही लक्षणं जी आहेत ती फॅटी लिव्हर डिझीजची आहेत. तुम्हाला सुद्धा अशी काही लक्षणं असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरला भेटून लिव्हर संदर्भातील टेस्ट जरूर करून घेतल्या पाहिजेत. सो आता आपण बोलूया की तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की तुम्हाला फॅटी लिव्हर हा आजार झालेला आहे, तर त्याला रिव्हर्स करण्यासाठी तुम्ही काय काय केलं पाहिजे. तर आहारामध्ये काही गोष्टी आहेत त्या तुम्ही रेग्युलरली फॉलो करायला पाहिजेत. जसं आपण पाहिलं की खराब कार्बोहायड्रेट्स खाल्ल्यामुळे किंवा जे सीड्स ऑइल आहेत, नंतर फ्रक्टोज म्हणजे सतत तुम्ही फ्रूट ज्युसेस घेत असाल तर ह्या गोष्टी घेणं कम्प्लिटली बंद केलं पाहिजे, कारण ह्यामध्ये भरपूर शुगर असते आणि ही शुगर जेव्हा फॅटमध्ये कन्वर्ट होते, स्पेशली जी फळांमधली शुगर आहे ती प्रोसेस करण्यासाठी लिव्हरलाच काम करावं लागतं. म्हणून जे फ्रक्टोज आहे, स्पेशली जे पॅकेट ज्युसेस आहेत किंवा इव्हन घरी बनवलेले पण जे फ्रूट ज्युसेस आहेत ते घेणं तुम्ही कम्प्लिटली बंद केलं पाहिजे आणि त्याऐवजी तुम्ही फ्रुट्स खाऊ शकता. नंतर दुसरं जे आहे ते म्हणजे काही भाज्या तुम्ही घेतल्या पाहिजेत, स्पेशली क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स म्हणजे ब्रोकोली, कॉलीफ्लॉवर, त्यानंतर कॅबेज म्हणजे कोबी, अशा भाज्या तुम्ही रेग्युलरली घेतल्या पाहिजेत. कारण बघा, लिव्हरचं जे फंक्शन आहे ते म्हणजे डिटॉक्सिफिकेशन. शरीरामध्ये जे काही टॉक्सिन्स आहेत त्याला बाहेर टाकण्याचं काम लिव्हर करत असतं आणि जेव्हा लिव्हर अफेक्ट होतं तेव्हा ही डिटॉक्सिफिकेशनची प्रोसेस सुद्धा अफेक्ट होते. म्हणूनच तुम्ही ह्या सगळ्या जर भाज्या खाल्ल्या तर ते लिव्हरला हेल्प करतं डिटॉक्सिफिकेशनसाठी आणि इनफॅक्ट लिव्हरची जी हिलिंग आहे ते लिव्हरला ठीक होण्यासाठी सुद्धा क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स हे मदत करत असतात. म्हणून तुम्ही रेग्युलरली क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स जे काही मी आता सांगितलं तुम्ही घेतल्या गेल्या पाहिजेत. नंतर पुढचं जे आहे ते म्हणजे अँटी इन्फ्लेमेटरी फूड्स घेणं. बघा, शरीरामध्ये आणि लिव्हरमध्ये जेव्हा सूज येते तेव्हा असे काही फूड्स घेतले पाहिजे जेणेकरून शरीरातली सूज कमी झाली पाहिजे. आणि हे अँटी इन्फ्लेमेटरी फूड्स म्हणजे जिंजर, आलं, त्यानंतर लसूण, टर्मरिक म्हणजे हळद, तर असे जे काही हर्ब्स आहेत जे आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतात तर रेग्युलरली ह्या गोष्टी घ्यायला तुम्ही सुरुवात करा, जेणेकरून शरीरातली आणि लिव्हरची सूजही कमी होईल. त्यानंतर पुढचं आहे अँटी ऑक्सिडंट्स फूड्स घेणं, जसं की ग्रीन टी, बेरीज, त्याच्यानंतर ऑरेंजेस म्हणजे संत्र, पपया, ह्या फूड्समध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात. म्हणजे जी काही लिव्हरवर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तयार झालेली आहे ती कमी करण्यासाठी हे अँटीऑक्सिडंट्स मदत करतात. इनफॅक्ट बॉडीमध्ये हिलिंग होण्यासाठी म्हणजे बॉडीची रिकव्हरी होण्यासाठी सुद्धा अँटीऑक्सिडंट्स काम करतात. म्हणून रेग्युलरली तुम्ही अँटीऑक्सिडंट्स फूड सुद्धा घ्यायला पाहिजे. त्यानंतर हेल्दी फॅट्स घेणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. मला असं वाटेल की लिव्हरवर ऑलरेडी फॅट जमा झालेला आहे तर फॅट घेणं योग्य आहे का? तर जरूर योग्य आहे, कारण हेल्दी फॅट्स म्हणजे ओमेगा-3 फॅट्स आहेत ते लिव्हरचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी, शरीरातली सूज कमी करण्यासाठी खूप फायदेदायक असतात. म्हणून रेग्युलरली तुम्ही हेल्दी फॅट्स घेतले गेले पाहिजे. ते फिशमध्ये आहेत किंवा जे वॉलनट आहे, फ्लॅक्स सीड्स आहेत, चिया सीड्स आहेत, ह्या तुम्ही रेग्युलरली घ्या, जेणेकरून लिव्हरची सूज कमी होईल आणि लिव्हरचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी सुद्धा याची मदत होईल. त्यानंतर पुढचं आहे रेग्युलर एक्सरसाइज करणं. तो एक्सरसाइज न केल्यामुळे किंवा अनहेल्दी खाल्ल्यामुळेच फॅटी लिव्हर डिझीज हा आजार होतो. म्हणून तुम्ही रेग्युलर कुठल्या ना कुठल्या प्रकारची एक्सरसाइज करणं नक्की चालू करा. त्यानंतर पुढचं आहे स्ट्रेस मॅनेजमेंट. स्ट्रेस कमी करणं लिव्हरच्या आजारामध्ये खूप गरजेचं आहे, कारण लिव्हर जेव्हा काम करत नाही तेव्हा बॉडीमध्ये बऱ्याच गोष्टी किंवा बरेच चेंजेस व्हायला सुरुवात होतात. कारण लिव्हरचं काम आहे हॉर्मोन्स जे आहेत आपले त्यांना रेग्युलेट करणं किंवा त्यांना फिल्टर आउट करणं. त्यानंतर आपण पाहिलं डिटॉक्सिफिकेशन जे लिव्हरचं मेन काम आहे. नंतर लिव्हर डायजेस्टिव्ह एन्झाईम बनवण्यासाठी म्हणजे पचनक्रिया सुद्धा व्यवस्थित चालण्यासाठी लिव्हर काम करत असतं. पण जेव्हा फॅटी लिव्हरचा आजार होतो तेव्हा ही सगळी कार्य सुद्धा अफेक्ट होतात. आणि त्यासोबतच जसं मी सांगितलं की हॉर्मोन्स डिस्टर्ब होतात, तर हॉर्मोन डिस्टर्ब झाल्यामुळे बॉडीमध्ये स्ट्रेस सुद्धा जनरेट होतो. म्हणून त्या सगळ्या तुम्ही घेतल्या पाहिजेत जेणेकरून बॉडीची स्ट्रेस कमी होईल, आणि लिव्हरवर कमी लोड पडेल किंवा लिव्हर जे आहे ते हिलिंग प्रोसेस चालू करेल. सो स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही रेग्युलरली योगा करू शकता, मेडिटेशन करू शकता. इनफॅक्ट मी नेहमी माझ्या व्हिडिओजमध्ये सप्लिमेंट्सबद्दल बोलत असते, तर अश्वगंधा सप्लिमेंट आहे किंवा मॅग्नेशियम हे सप्लिमेंट आहे जे तुम्हाला स्ट्रेस कमी करण्यासाठी, झोप व्यवस्थित लागण्यासाठी खूप फायदेदायक असतात. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे काही सप्लिमेंट्स आहेत. पहिलं तर आहे मिल्क थिसल. हे सप्लिमेंट लिव्हरचे जे काही आजार आहेत, फॅटी लिव्हर डिझीज किंवा जॉन्डिस होतो किंवा लिव्हरचं कार्य जे आहे ते कमी झालं असेल, तर हे सप्लिमेंट खूप चांगल्या प्रकारे काम करतात. स्पेशली लिव्हरचे सेल्स आहेत त्यांना रिपेअर करण्यासाठी मिल्क थिसल हे सप्लिमेंट काम करत असतं. त्यानंतर दुसरं सप्लिमेंट आहे ते म्हणजे व्हिटॅमिन ई. व्हिटॅमिन ई हे एक अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे लिव्हरच्या हिलिंगसाठी, डॅमेज लिव्हरची जी काही रिकव्हरी आहे ती होण्यासाठी व्हिटॅमिन ई हे खूप हेल्पफुल असतं. त्यानंतर पुढचं सप्लिमेंट आहे ते म्हणजे कॉड लिव्हर ऑइल. तो कॉड लिव्हर ऑइलमध्ये ओमेगा 3 फॅट्स असतात, व्हिटॅमिन ए असतं आणि हे जे न्यूट्रिएंट्स आहेत ते लिव्हरमधलं फॅट कमी करण्यासाठी खूप फायदेदायक असतात. म्हणून तुम्ही हे 3 सप्लिमेंट सुद्धा घेतले पाहिजेत जर तुम्हाला फॅटी लिव्हरचा प्रॉब्लेम असेल तर. आणि लास्ट जे आहे ते म्हणजे होमिओपॅथिक मेडिसिन्स. होमिओपॅथीमध्ये सुद्धा बरेच असे मेडिसिन्स आहेत जे लिव्हरचं फंक्शन इम्प्रूव्ह करण्यासाठी, लिव्हरवर जी जमा झालेली चरबी आहे ती कमी करण्यासाठी खूप फायदेदायक आहेत. म्हणून तुम्हाला लिव्हरचे कुठलेही आजार असतील, फॅटी लिव्हरचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट नक्की ट्राय केली पाहिजे. सो तुम्हाला फॅटी लिव्हर संदर्भात किंवा बेली फॅट तुमचं वाढलं असेल किंवा लिव्हर रिलेटेड कुठलेही आजार असतील, डायजेशनचे आजार असतील किंवा हॉर्मोन्स रिलेटेड काही आजार असतील तर तुम्ही आमच्या क्लिनिकमध्ये सुद्धा कन्सल्ट करू शकता. आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये ऑनलाईन कन्सल्टेशन सुद्धा प्रोव्हाइड करतो आणि ह्याची डिटेल माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिली आहे. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. सो तुम्हाला तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये कोणालाही फॅटी लिव्हरचा प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि फ्युचरमध्ये असेच हेल्थ रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.